नमस्कार मित्रांनो, ठरलं तर या मालिकेच्या आजच्या भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता arjun ला जे काही प्रिया आणि साक्षी यांचे व्हिडिओ CCTV footage मिळालेलं असतं, तर आता हे प्रियाला पूर्णपणे गुन्हेगार सिद्ध करता येत नाही. त्यामुळे arjun ला एका नव्या पुराव्याची गरज असते आणि नियती मात्र योग्य वेळी न्याय करत असते. तोच भयानक पुरावा arjun समोर आता येणार असतो. हा भयानक प्रवास असणार असतो. आता एका क्षणातच प्रियाच्या सर्व सत्य, अगदी जन्मापासून तर आत्तापर्यंत सर्व सत्य बाहेर येणार असतं. कारण प्रियाची खरी आई ही नियती आता तिच्यासमोर घेऊन येणार असते. हाच सर्वात मोठा पुरावा arjun प्रिया ही खरी तन्वी असल्याचं आता सर्वांसमोर म्हणजे कोर्टामध्ये सिद्ध करणार असतो. आणि साक्षी सोबत प्रिया सुद्धा एक खूप मोठी गुन्हेगार आहे हे मात्र arjun खूप मोठा एक चमत्कार करून दाखवणार असतो. आता मात्र मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघत रहा, कारण प्रियाची आई मात्र येथे कोर्टामध्ये आल्यानंतर काय मोठा असा धमाका होतो आणि प्रियाच्या पापाचा घा भरून प्रियाचे सर्व सत्य मात्र आता सर्वांच्या समोर कसे येते हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा. तेव्हा आता प्रियाची जी काही खरी आई असते तर ती लहानपणी मात्र ह्या प्रियाला मधुभाऊंच्या आश्रमात सोडून गेलेली असते. परंतु आता खूप दिवसांनी प्रियाच्या खऱ्या आईला आपल्या मुलीची खूप आठवण येत असते. कारण प्रियाची आई शेवटचे क्षण मोजत असते. ती आता सध्या खूप आजारी असते आणि शेवटची तिची इच्छा असते की आपण आपल्या मुलीला भेटावं, बघावं, कारण तिला आता शेवटच्या क्षणाला मात्र आपल्या प्रियाला म्हणजे आपल्या मुलीला मिठी मारावे, असे तिच्यासोबत काही क्षण घालावे, जसे एका आईला वाटत असते तसे आता ह्या आईला वाटत असते. मी जे काही केलं ते चुकीचं सुद्धा केलेलं नाही, परंतु आता मात्र जी काही चूक माझ्या हातून झाली होती ती चूक मात्र मला सुधारायची आहे, असं ती प्रियाची आई आता ठरवते. अंगात तिच्या प्राणसुद्धा नसतात तरीसुद्धा आता प्रियाची आई मग प्रियाचा शोध घेण्यासाठी इकडे मधुनच्या आश्रमात यायला येते. मधुनचा आश्रम शोधत शोधत ती तेथे आलेली असते, परंतु तेथे आल्यानंतर तिला आता हा आश्रम बंद असतो. त्यामुळे बिचारीच्या पदरी फक्त निराशा पडते. इकडे तिकडे चौकशी केल्यानंतर प्रियाच्या आईला हे कळतं की आश्रमावर बंदी घातलेली आहे आणि हा आश्रम बंद केलेला आहे, कारण या आश्रमावर केस सुरू आहे आणि या आश्रमाचे जे काही मुख्य चालक होते मधु यांच्यावर सुद्धा खुनाचा खटला चालू आहे. हे एकदा प्रियाच्या आईला असे वाटते की सगळं काही आता संपलं, कारण आता माझी मुलगी मला परत कधीही भेटू शकत नाही, तिची माझी भेट होणार नाही. म्हणून ती आता अशा अवस्थेत सैरावैरा इकडे तिकडे पळत असते. तिला काय करू आणि काय नाही हे कळत नसतं, कारण ती पूर्णपणे आपली भान हरपलेली असते. परंतु मित्रांनो, देव सगळं काही अगदी वरून बघत असतो. मृत्यूच्या शेवटच्या क्षणी माणसाची जी काही इच्छा पूर्ण असते, देव मात्र ती इच्छा पूर्ण करत असतो. हाच खूप मोठा एक चमत्कार आता सर्वांसमोर होणार असतो. असा चमत्कार प्रियाच्या आईच्या बाबतीत सुद्धा होणार असतो, कारण ती जेथे सैरावैरा असे, अगदी गाडी समोरून पळत असते, तिच्या अंगावर गाडी येणार आणि ती मृत्यूच्या अगदी कवटाळून असते. परंतु मित्रांनो, मात्र आता देवकृपेने प्रतिमा ऐन वेळेस येते आणि प्रियाच्या आईला वाचवते.
तर तिला ती अगदी बाजूला ढकलते, कारण प्रतिमा आत्यासुद्धा आता ह्या अवस्थेत तेथून गेलेली असते, कारण आता तिला त्या बाईबद्दल इतकी दया तिच्या मनामध्ये उत्पन्न झालेली असते. तेव्हा आता प्रियाची खरी आई प्रतिमाला म्हणते, माझं का वाचवलं, मला मरून द्यायचं होतं, तसेही माझ्या जीवनात आता काहीच राहिलेलं नाही, असे ती सांगते. तेव्हा प्रतिमा आत्याला खूप मोठा असा धक्का बसतो. प्रतिमा आत्याला अगदी धक्क्याने ती आता प्रतिमा आत्या त्या बाईला विचारते, काय हो, तुम्ही असं का जीव द्यायला निघाल्या होतात, काय कारण होतं, काय इतक्या जीवाला कंटाळा होता? आणि जर तुमच्यामध्ये असं काही तुमच्या जीवाला इतकं भेदलेलं आहे, तुम्ही प्लीज तुमच्या बाबतीत काय असं टेन्शन आहे ते तुम्ही मला सांगा, मी नक्कीच तुमची काहीतरी मदत करू शकते. आणि हे बघा, देवाच्या दारात उशिरा का होईना न्याय होत असतो, त्यामुळे प्लीज देवावर विश्वास ठेवा, कारण मला तुमची समस्या जी काही आहे तर ते सांगा. तेव्हा आता प्रतिमा ही माणुसकीच्या हक्काने आणि त्या प्रियाच्या आईला विचारते. तेव्हा आता प्रियाची आई तर विचारात पडलेली असते की ही बाई कुणीतरी चांगली बाई दिसते, अशी तिच्या मनाची पूर्णपणे आता खात्री पडते. प्रतिमा हळूहळू त्यावर विश्वास ठेवते आणि जी काही आपली आत्तापर्यंतची करुण कहाणी आहे ती मात्र आता 21 ते 22 वर्षांपूर्वी माझ्या मुलीला म्हणजे माझ्या काळजाला मी येथे अगदी माझ्यापासून दूर केलं होतं. मी ज्या अवस्थेत होते त्या अवस्थेत माझ्या लेकराला कोणी सांभाळू शकले नसते आणि माझ्या बाळाला त्यावेळी मी माझ्या आश्रमात या सोडून गेले होते. त्यामुळे आता माझी शेवटची अशी इच्छा आहे की मी माझ्या मरणाला, जे काही मरणाच्या दारात आहे, मला असं वाटतं की एकदा मी माझ्या लेकराला म्हणजे माझ्या मुलीला डोळ्याने एकदा बघावं तरच माझ्या आत्म्याला शांती मिळू शकेल. तेव्हा मात्र आता त्यासाठी मी येथे आले होते, परंतु येथे आल्यानंतर मला कळले की हा आश्रम बंद झालेला आहे. आता मी काय करू जेणेकरूनही माझ्या मुलीला भेटेल आणि मला काहीच असं वाटत नाही, कारण माझ्या पदरात फक्त निराशा येते. माझी मुलगी या जन्मात तरी मला नाही भेटू शकत असं मला आता वाटतं आणि आमच्या दोघींची भेट होईल असं नाही वाटत. तेव्हा आता प्रियाच्या आईची ही करुण कहाणी ऐकून प्रतिमा आत्याला तर धक्का बसतो. तेव्हा आता तिच्याही काळजाचे पाणी आता होते आणि तिचा तो भूतकाळ तिला सर्व काही आठवतो आपल्या दोघींचे. पण प्रॉब्लेम एकच आहे, मी पण ह्याच परिस्थितीतून काही दिवस गेले होते, त्यामुळे मी तुम्हाला निराश नाही करणार, मी तुम्हाला नक्कीच तुमची मुलगी परत मिळवून देतो असं प्रतिमा आत्या तिला सांगतात. तुम्ही काही काळजी करू नका, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि हे बघा, या आश्रमातील जे काही मधू आहेत ना, तर ते अगदी आश्रम चालक आहेत ना, मी त्यांची आणि तुमची भेट घडवून देतो. म्हणजे मधूंना माहिती असेल की तुमची मुलगी सध्या कुठे आहे आणि तेच मात्र सांगू शकतात. तेव्हा आता मधूंची आता भेट होणार आहे हे ऐकून प्रियाच्या आईला मात्र खूप आनंद होतो. लगेच मला तिकडे घेऊन चला असे ती लगेच प्रतिमा आत्याला विनवणी करते. तेव्हा प्रतिमा आत्या लगेच त्या बाईला सुभेदारांच्या घरी घेऊन येते, जेथे मधू राहत असतात.
तेव्हा आता त्या बाईला एकदा इतकी घाई झालेली असते, कारण तिला असं वाटत असतं की कधी मी मधूंना भेटेल. तेव्हा आता ती बाई जेव्हा दरवाजात एक पाऊल ठेवणार तेवढ्यात आता प्रिया समोरून येते आणि तिच्या खऱ्या आईला ती येऊन धडकते आणि मोठ्याने ओरडते, अगं हे म्हातारे, तुला काय नीट बघून चालता येत नाही का? तुझे डोळे काय मसनात गेले का? तेव्हा आता प्रतिमा म्हणते, अगं इतके का ओरडतेस? अगं ते बिचाऱ्या बाईंना इतकं तू अपमान केल्यासारखं का? असं चल असं फूट म्हणते काय ग? तेव्हा मात्र आता प्रिया मात्र आता प्रतिमा आत्याकडे सुद्धा लक्ष देत नाही आणि चल फूट म्हणत तेथून निघून जाते. परंतु आई ती आईच असते, लेकरू कितीही मोठं झालं तरी आईला ते लगेच ओळखतं आणि ती बाई मात्र माझी मुलगी माझी मुलगी म्हणून प्रियाकडे बघत प्रियाला मिठी मारते. परंतु मित्रांनो, आता ही निर्दयी आणि ही प्रिया मात्र इतकी घाबरलेली असते. प्रतिमालाही आता आश्चर्य वाटतं, कारण ह्या बाईने प्रियाला काय इतकी अगदी जोराने मिठी मारली असेल, एक आई जशी आपल्या मुलीला मिठी मारते. कारण जशी मी साईच्या मिठीत गेल्यानंतर मला एक वेगळंच काहीतरी असं वाटतं, तसं मात्र ही आता जी काही बाई आहे प्रियाला भेटल्यानंतर तिची सुद्धा अशीच अवस्था झाली आणि प्रियाने मात्र त्या बाईला ढकलून दिले. तेव्हा मात्र आता प्रिया रागाने बाजूला झालेली असते, त्या बाईला ती ढकलून देते आणि लगेच बाजूला होऊन निघून जाते. कारण ही बाई कोण आहे मला माहिती नाही आणि ही का मला मुलगी मुलगी करते, मी हिची कोणीही मुलगी नाही असं मात्र ती अपमान करत बोलते. तेव्हा आता प्रतिमा आत्याही त्या बाईला समजवतात. प्रतिमा आत्या म्हणतात, हे बघा अहो, ही माझी मुलगी आहे, तुमचा काहीतरी गैरसमज होतो. तेव्हा आता प्रियाची आई प्रतिमा आत्याला म्हणते, मला माफ करा, परंतु मला काय झाले मला खरंच कळलं नाही आणि लगेच मात्र मी तिला मिठी मारले, तेव्हा मी समजू शकते तुमची अवस्था, असं प्रतिमा आत्या तिला समजवतात. तेव्हा ती बाई आता आतमध्ये येते. sayli मात्र आता प्रतिमा आत्याला बघून खूप खुश होते. तेव्हा त्या बाईंना सुद्धा आता sayli मस्त व्यवस्थित चहा पाणी देते, समाधान करते आणि प्रतिमा आत्या त्या बाईचा जो प्रॉब्लेम आहे तो सर्व काही sayli ला सांगतात. मधूंना सुद्धा याविषयी विचारावे लागेल म्हणून त्या बाईची जी काही करून कहाणी आहे ते ऐकून sayli सुद्धा खूप व्याकुळ होते. sayli म्हणते, हे बघा, तुम्ही काही काळजी करू नका, मधू तुम्हाला तुमच्या मुलीचा नक्की काहीतरी शोध सांगतील, त्यांनाच माहिती असेल की तुमची मुलगी नक्की कुठे आहे ते. परंतु आता हे बघा, तुमच्याकडे काहीतरी असा पुरावा असेल ना, आणि मग मात्र त्या पुराव्यामुळे तुम्ही मधुवंशी आपण बोलूयात आणि याबद्दल आता चौकशी सुद्धा करूयात. त्यामुळे आता sayli त्या बाईकडे पुरावा मागत असते. तेव्हा मात्र आता sayli त्या बाईला मधूंकडे घेऊन येते. मधू आता याच टेन्शनमध्ये असतात आणि ते जे काही प्रियाच्या खऱ्या आईला बघतात तेव्हा त्यांना काहीतरी असं यांना कुठेतरी बघितलेलं आहे असं काहीतरी मधूंच्या मनात विचार येतो. नक्की मी यांना कुठे बघितलेलं आहे, असे बरेच दिवस झाले, मला असं वाटतं की नक्की मी यांना बघितलेलं आहे. त्यामुळे आता बारीक विचार करतो, कारण या गोष्टीला मात्र 21 वर्षे झालेले असतात आणि प्रियाची खरी आई आता म्हातारी झालेली असते.
त्यामुळे ती मधूंना काही आता वेगळीच दिसते आणि मधू तिला काही ओळखत नाही. तेव्हा मात्र आता प्रियाची आई म्हणते, माझी मुलगी कुठे आहे? तेव्हा मात्र मधुभाऊ आता गोंधळात पडतात आणि नक्की मला आता काय असं आठवणार नाही, परंतु मला थोडा वेळ द्या असं आता मधू त्या बाईला म्हणतात. जे या अगोदर आश्रमामध्ये खूप काही असे लहान बाळ होते आणि त्यापैकी नक्की तुमची मुलगी कोणती होती याचा काहीतरी पुरावा तुमच्याकडे असेल ना? तेव्हा ती बाई मधून म्हणत असते, हे बघा, तुम्हीच माझ्या मुलीला सांभाळले होते, तुम्ही तिच्या आईवडील बनले होते आणि तुम्ही तर माझ्यासाठी देवच आहात. असे म्हणत प्रियाची आई एक आठवण मधूंना सांगते, कारण प्रिया ज्यावेळी आश्रमामध्ये तिच्या खऱ्या आईसोबत आलेली असते त्याच वेळेस आश्रमामध्ये मधुनंच्या लग्नाचा वाढदिवस असतो आणि त्यावेळी मधुनंनी आपल्या बायकोसाठी एक असं गीत गायलेलं असतं. त्याबद्दल प्रियाची आई खुलासा करते आणि मग मधुनंच्या डोक्यामध्ये आता विचार करून ट्यूब पेटते. ते म्हणतात, आत्ता आठवली, तुम्ही तर त्या बाई ज्या बाईंनी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये आपल्या बाळाला, आपल्या मुलीला माझ्याकडे सोपवलं होतं आणि तुमची मुलगी तर इथेच आहे आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून ती प्रिया आहे. तेव्हा आता मधुबहनच्या या वाक्याने प्रियाची खरी आई तर इतकी खुश होते, परंतु sayli आणि प्रतिमा मोठ्या प्रश्नांमध्ये अडकतात. sayli आणि प्रतिमा आत्याला जो धक्का बसलेला आहे त्यावर लगेच मधुमन विचारतात, अहो प्रिया तर आपली तन्वी आहे आणि मधु भाऊ तुम्ही असं का बोलता आणि यांची मुलगी म्हणजे प्रिया असं का, नक्की असं काय आहे? यांनी जे काही गाठोड आणलं होतं ते गाठोड मात्र आता त्या गाठोड्यात प्रियाच्या आईने जे काही वस्तू आणलेल्या असतात तर त्या प्रत्येक वस्तू मात्र आता ती मधूंना दाखवते. तेव्हा आता त्या सर्व वस्तू बघून मधू बोलतात, हे बघ, मी आत्ताच्या आत्ता सांगतो की ही प्रियास या माऊलीची मुलगी आहे, कारण ह्याच वस्तू आता ह्या माऊलीच्या म्हणजे या मुलीच्या आहेत आणि त्या म्हणजे प्रियाच्या. तेव्हा मात्र आता प्रियाने आपल्याला फसवले, कारण मधू मात्र खोटं नाही बोलू शकत आणि प्रियाचा खरा चेहरा पण सत्य सांगून टाकत असतो. असे आता sayli आणि प्रतिमा आत्या या दोघींच्या मनात येतं आणि हे ऐकून मात्र आता त्या दोघी पूर्णपणे हादरून जातात. जे काही आता सगळं सत्य आहे मात्र आता सुभेदारांना सांगितलं पाहिजेच. सगळा जो काही बॉम्बस्फोट आहे तो कोणीही आता या बॉम्बस्फोटवर विश्वास नाही ठेवणार, कारण अश्विन आणि प्रिया यांचे लग्न झालेले असते. तेव्हा आता प्रतिमा आत्या म्हणतात, हे बघ sayli, तूच आता यातून काहीतरी मार्ग काढ. परंतु प्रतिमा आत्या रडायला लागते. तेवढ्यात sayli आणि प्रतिमा आत्या त्या बाईला मात्र धीर देत असतात. ती बाई आता खरंच खूप रडत असते. प्रतिमा आत्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. तेव्हा आता sayli म्हणते, हे बघा मावशी, तुम्ही घाबरू नका, जे काही आहे त्यावर आपण नक्की काहीतरी असा मार्ग काढू आणि त्यावर विषयावर आपण नक्की. तेव्हा मात्र आता लगेच sayli arjun ला बोलावून घेते आणि प्रियाचे सर्व काही नाटक आता ती उघड करते.
प्रियाने सर्वांना फसवलेला आहे आणि सर्वांना अंधारात ठेवून सर्वांना चुना लावलेला आहे. तेव्हा आता arjun बोलतो, हे बघा, याचा सोक्षमोक्ष आपण फक्त कोर्टामध्ये लावूयात, कारण प्रियाने आत्तापर्यंत जे काही सर्वांना सांगितले तर त्यावर मात्र आता आपल्याकडे पुरावा तर असायला हवा होता, परंतु प्रियाने मात्र आता आपल्याला जो काही इतका सत्यापर्यंत पुरावा मिळालेला आहे त्यामुळे प्रियाचा काटा आपण नक्की काढू शकतो. तेव्हा मात्र आता arjun येतो आणि सर्व काही आता ते पुरावे मात्र आता प्रियाच्या विरुद्ध असतात आणि प्रिया ही सर्वांना फसवते. सुभेदारांना सुद्धा तिने आत्ता फसवलेलं आहे. एक तन्वी बनून अन्य किल्लेदारांच्या सुद्धा भावनांशी ती खेळलेली आहे. हे मात्र सर्व काही ओळखून arjunला आता इतका प्रियाचा राग येतो. तेव्हा मात्र आता arjun म्हणतो, या प्रियाने मात्र सर्वांना इतकं फसवलं आणि यापुढे मात्र जर प्रियाला जर काही धागादोरा लागला तर मात्र अवघड होईल आणि प्रिया या बाईला म्हणजे तिच्या आईला सुद्धा संकटात नक्की पाठवू शकते, तिच्या जीवाला सुद्धा धोका आहे. त्यामुळे arjun हा sayli आणि प्रतिमा आत्या, मधू यांना सर्वांना शांत राहायला सांगतो. जे काही आहे ते आपण व्यवस्थित हँडल करू आणि आता मात्र हे जे काही होईल ते फक्त कोर्टामध्ये सिद्ध होईल. त्यामुळे आता तो प्रियाच्या आईला खूप मोठा धीर देतो आणि प्रियाची आता ती करून कहाणी ऐकून मात्र तिच्या आईला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आपली मुलगी या घरामध्ये येऊन काय असे रंग उधळते आणि आता मात्र तिने आतापर्यंत जे काही केलेले आहे तर त्या सर्व सत्याचा आता तिच्या आईमुळे पुरावा मिळालेला असतो. म्हणून arjun म्हणतो की आता जे काही होईल तर ते कोर्टामध्ये सिद्ध होईल. त्यामुळे आता मात्र arjunला एक असे दोन दोन भक्कम पुरावे मिळालेले असतात आणि arjun मात्र कोर्टामध्ये प्रिया ही तन्वी नाही आणि ती किल्लेदार आणि सुभेदार या फॅमिलीला कसं फसवते सगळ्यांचा आता arjun सोक्षमोक्ष लावणार असतो. तेव्हा मात्र आता जे काही arjunला पुरावे मिळाले असतात तेव्हा मात्र arjun इतका खुश होतो. आता मात्र प्रियाला माझ्या तावडीतून कोणी वाचू शकत नाही, तिला तिच्या पापाची शिक्षा मिळणारच, कारण विलासच्या खुनामध्ये साक्षीची मदत तिनेच केली आणि मधुसारख्या अगदी वडिलांसारख्या मधुवर खुनाचे आरोप तिने केले. तेव्हा मात्र आता तिची काही गळी नाही. sayli आता खुश होते, म्हणजे प्रिया ही खरी तन्वी नाही आणि ती सगळ्यांना फसवते हे मात्र सर्वांसमोर आता लवकरच येईल. आता मात्र sayli अगदी खुश झालेली असते. मधुभाऊ आणि प्रतिमामुळे आज प्रियाच्या आईला तिची खरी मुलगी कोण आहे हे समजलेले असते, परंतु आपली मुलगी खरंच किती काट कारस्थान करणारी आहे हे ऐकून मात्र प्रियाच्या आईला खरंच खूप वाईट वाटतं. तेव्हा मात्र आता कोर्टामध्ये ही केस उभी राहिलेली असते आणि आता मात्र कोर्टामध्ये सर्वजण हजर होतात. प्रियाला असं वाटत असतं की आता मात्र आपल्याला कोणीच काही करू शकत नाही, आपण तर आता सुभेदारांची सून बनलेला आहोत, म्हणून ती त्या अगदी धुंदीत असते. त्यानंतर मात्र arjun जो काही CCTV आता कोर्टामध्ये दाखवतो तर दामिनी मात्र प्रियाने दुसऱ्याच कारणासाठी पैसे घेतले असतील आणि त्याचं कारण दुसरंच काहीतरी असेल आणि ती दुसऱ्या कारणासाठी त्या साक्षीला भेटायला गेली असेल असं मात्र ती आता सर्वांसमोर सादर करते आणि आता हा पुरावा ग्राही धरला जात नाही असे मात्र दामिनीने आता arjunला सांगितलेले असते.
तेव्हा आता जय साहेब म्हणतात, हा पुरावा अगदी व्यवस्थित पुरावा नाही. तेव्हा मात्र arjun आता एक असा भक्कम पुरावा कोर्टासमोर सादर करणार असतो. म्हणजे तो आता प्रियाच्या आईला आतमध्ये बोलावतो आणि प्रिया ही खरी तन्वी नाही असे तो आता सर्वांसमोर सिद्ध करतो. त्यामुळे आता कोर्टाने सीसीटीव्ही फुटेज हे पुरेसे नसल्याचे सांगताच arjun ने एका बाईमुळे प्रिया ही जन्मातून उठवलेली असते आणि तिला अगदी प्रिया ही किल्लेदारांचे रक्त नसल्याचे पुरावेसह आता तो सर्वांसमोर घेऊन येतो आणि सर्व रहस्याचा आता खूप मोठा एक उलगडा होतो. प्रियाचं खरं रूप मात्र आता ह्या किल्लेदार समोर जेव्हा येतं तेव्हा मात्र किल्लेदारला खूप मोठा एक धक्का बसलेला असतो. प्रियाने आत्तापर्यंत आपल्याला किती फसवलं, म्हणून प्रिया कोणत्या एक लायकीची मुलगी आहे, प्रियाने आत्तापर्यंत काय काय केलं हे सर्व काही आता रविराज काकांसमोर आलेले असते. आता नागराज तर पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. आता नागराजलाही भीती असे वाटते. तेव्हा मित्रांनो, आता लवकरच sayli ही आपली तन्वी आहे हे लवकरच आपल्या arjun समोर आणि सर्व सुभेदारा आणि किल्लेदार या सर्वांच्या समोर येणार आहे, कारण प्रियाची आई आल्यामुळे आता सर्वांना प्रिया तन्वी नसल्याचेही सिद्ध होते. आणि मधूंच्या आठवणी आणि प्रियाच्या ज्या काही लहानपणीच्या वस्तू मात्र यामुळे प्रिया आता ही खुनी आहे आणि एका खुन्याला मदत केल्याच्या आरोपाखाली आणि सर्वांना आता अगदी भावनांशी खेळणाऱ्या एका रविराज काकाला आता प्रियाचा खूप राग येतो. तेव्हा आता प्रियाची तर सर्वांसमोर बोलती बंद झालेली असते, कारण कुणासमोर काय बोलू आणि काय नाही असं तिला आता सुचत नसतं. शेवटी आपल्या पापांचा घा मात्र आता भरलेला आहे असं तिला वाटत असतं. त्यामुळे आता मात्र आता प्रियाच्या पापाला अगदी शिक्षा तर मिळणारच असते. आणि प्रिया मात्र आता जे काही अश्विन समोर प्रेमाचे नाटक करत आहे तर ते सुद्धा आता या सुभेदार फॅमिली समोर आल्यानंतर आता सुभेदारांना त्यांची चूक समजणार असते. कारण प्रिया सारख्या नालायक मुलीला आपण साथ दिली आणि sayli सारख्या अगदी सर्वांची अगदी मन मिळावू घेणारी, सर्वांना समजून घेणाऱ्या sayli ला आपण दोषी ठरवले. यामुळे मात्र आता सर्वांना एक खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि सर्वजण मात्र आता sayli ची आणि arjun ची माफी मागतात आणि सर्व सत्याचा उलगडा होऊन आता खूप मोठा असा सत्याचा उलगडा झालेला असतो. तेव्हा आता arjun ने आता एक भक्कम पुरावा घेऊन प्रियाला दोषी ठरवलेले असते. आता प्रियाच्या आईला आपली मुलगी एक आता कटकारस्थानी आणि खुनी असल्याचं समोर येताच तिच्या आईला खूप वाईट वाटतं, परंतु प्रतिमा आत्या आणि sayli मात्र तिला समजवतात. तेव्हा मित्रांनो, पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.